हो आला उजळून सार इरहाच चांदन, काही उमगना
आमचे आधारस्तंभ खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन. भावपूर्ण श्रद्धांजली.
तुझ्या जीव लग मला कुणी नाही.
शोकाकुल श्री अर्जुन शेठ गणपत इंगळे, श्री संभाजी शेठ गणपत इंगळे. शोकाकुल Shri Siddhanath jewellers Kadegaon, Shri Ganpat hallmark gold stating and refinery Gaya Bihar. Ingale परिवार, सागर भेंडवडे व सर्व मित्र परिवार, खानापूर व कडेगाव तालुका.
त्या सर्वसामान्य माणसाने एका खेड्यातल्या माणसाला नेऊन विधानसभेपर्यंत पाठवलं. त्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद व्हावा, निर्माण व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद व्हावा, ही माझी भूमिका आहे.
आमचे आधारस्तंभ खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल कारवे ग्रामपंचायत कारवे, कारवे सर्व सेवा सहकारी सोसायटी कारवे.
दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दीनांचा देव्हारा सोडून मोकळा श्रीरंग परतला. माझा आनंद आनंद आनंद
आमचे आधारस्तंभ खानापूर आटपाडीचे भाग्यविधाते आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल the Vita Merchants Cooperative Bank Limited Vita, संचालक मंडळ, सेवक वर्ग व विटा बँक परिवार. अमरसिंह देशमुख यांनी जुन्या आठवणींना दिला उजाळा. आज गार्डी येथे आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी आटपाडीचे नेते अमरसिंह देशमुख यांनी बाबर यांच्या एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीच्या पासूनच्या आठवणींना उजाळा दिला. पहा काय म्हणाले अमरसिंह देशमुख.
श्रद्धांजली अर्पण करत आहेत. दुर्दैवानं आज या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आदरणीय भाऊंच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम घ्यायचा वेळ इथे. एकोणीसशे एक्क्याण्णव भाऊंच्या पहिल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्या ठिकाणी आमचा परिचय झाला आणि तेव्हापासून भाऊंच्या मृत्यूपर्यंत त्यांच्याबरोबर राजकारणामध्ये काम करण्याची बऱ्याच वेळा आम्हाला संधी मिळाली. खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या अनेक प्रश्न त्यांनी अतिशय हिमतीनं आणि जिद्दीनं सोडवले.